आपल्या न्यायासाठी व हक्कासाठी लढणारा एकमेव news channel टॉप सोलापूर news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
महात्मा बसवेश्वर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था सोलापूर यांच्या पुढाकाराने विवेक विचार मंच व क्रीडा भारती यांच्या संयुक्त विद्यमाने संविधान सन्मान रॅली या विशेष सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. संविधान दिनाच्या औचित्याने राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमाचा मुख्य उद्देश नागरिकांमध्ये संविधान मूल्यांची जाणीव निर्माण करणे, तरुणांमध्ये देशभक्ती व सामाजिक बांधिलकीची भावना दृढ करणे आणि पर्यावरणपूरक सायकल संस्कृतीचा प्रसार करणे हा आहे. या रॅलीस मंगळवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजता नार्थकोट प्रशाला सोलापूर येथे भव्य उत्साहात सुरुवात झाली. शहरातील विविध शैक्षणिक, क्रीडा आणि सरकारी संस्थांचा या रॅलीमध्ये उत्स्फूर्त सहभाग होता. मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी, सायकल रायडर्स, प्रशिक्षक, शिक्षक आणि नागरिक सहभागी झाले होते. या रॅलीत सहभागी महात्मा बसवेश्वर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था सोलापूर, रॉयल रायडर्स सायकलिंग असोसिएशन, शासकीय मुलींची औद्योगिक प्रशिक्षण संस्था, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मंद्रुप, हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालय, कौशल्य रोजगार विभाग, दयानंद कॉलेज, संगमेश्वर कॉलेज, एस एच ने प्रशाला यांचा सहभाग होता. सोलापूरमध्ये संविधान दिन, पर्यावरण जागृती आणि फिटनेस या त्रिसूत्रीचा संगम घडवणाऱ्या या रॅलीतून संविधानातील प्रास्ताविकेतील मूल्ये, स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता यांचे महत्त्व अधोरेखित केले. रॅली दरम्यान सहभागींच्या माध्यमातून संविधानाबद्दल जनजागृती घडवणारे फलक, संदेश, घोषवाक्य यांचे दर्शन सोलापूरकरांना घडले. आयोजक संस्थांच्या वतीने सोलापुरातील नागरिकांना, विशेषतः युवकांना मोठ्या संख्येने या रॅलीत सहभागी होण्यासाठी आवाहन करण्यात आले होते. या उपक्रमाद्वारे एक सकारात्मक पाऊल उचलले जात असल्याचे आयोजकांनी नमूद केले. कार्यक्रमामध्ये मनोज बेडकर, प्राचार्य, महात्मा बसवेश्वर औद्योगिक प्रशिक्षण संस्था, सर्व कर्मचारी, क्रीडा भारतीचे ज्ञानेश्वर मॅकल, त्यांचे सहकारी, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे व्यवस्थापन परिषद सदस्य दशरथ वडतिले, ॲडव्होकेट प्रशांत कांबळे, प्रीती उडाणशिव, विवेक विचार मंचच्या जिल्हा संयोजिका अश्विनी चव्हाण, सोशल मीडिया प्रमुख सिद्धांत बाबरे, दयानंद महाविद्यालय, संगमेश्वर महाविद्यालय, हरिभाई देवकरण प्रशाला आणि ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी, सरस्वती मंदिर शाळेचे विद्यार्थी, त्यांचे शिक्षक, N S S, N C सीचे विद्यार्थी उपस्थित होते.